अहो उठा ना बघा मुलगी तिकडे मुकाशरू काढते आणि तुम्ही इथे निवांत झोपलाय माधुरीच्या आवाजाने अगदी खळबळ उठला तो काय झालं असेल श्रेयाला जाऊनच बघतो तिच्या रूममध्ये तिथे बघतो तर काय श्रेया मुडमुळ अश्रू काढत बसलेली बाजूलाच डाग पडलेली चादर सगळं सांगून गेली त्याला त्याने मायेने तिच्या केसांवर हात फिरवला लेख अगदी पोटाशी बिलगली त्याच्या कपाटात असलेल्या सॅनिटरी नॅपकिनचे पाकेट तिला देऊन त्याने तिला आंघोळीला पाठवले माधुरी गेली आणि दोन्ही मुलांची आणि श्रेयाची सारी जबाबदारी विवेकवर येऊन पडली होती माधुरी असताना या सगळ्या गोष्टी कधी त्याला बघाव्याच लागल्या नव्हत्या ह्यानी फक्त कमवून आणायचे आणि तिने घरचे बाहेरचे सारे बघायचे अगदी न कुरकुरता करायची ती हे सगळे पण अचानक कॅन्सरने तिच्यावर घाला घातला आणि संपले सगळे किती जबाबदारी आली होती न आता त्याच्यावर तो प्रयत्नही करत होता ते समर्थपणे पेलण्याचा पण काही प्रसंग मात्र आज सारखे बिकट असायचे न करता त्याचे मन भूतकाळात गेले होते किती सुखाचा होता ना दोघांचा अगदी दुष्ट लागावी असा माधुरीशी लग्न झाल्यावर त्याचे आयुष्य अगदी भरत गेले होते होतीच ती तशी दिसायला अगदी नक्षत्रासारखी सुंदर तितकीच मनानेही सुंदर अगदी नेटकेपणाने सगळ्यांचं करणारी आपल्या सुंदर स्वभावाने सगळ्यांना जोडणारी ती जीवनात आल्यावर त्याने अगदी मनोमन विचारच केलेला हिच्याशिवाय आयुष्यात दुसरीला स्थान नाही लग्नानंतर अगदी सहजतेने तो उत्कर्षाच्या शिळ्या चढत गेला आणि ती मनापासून त्याला साथ देत गेली संसार वेलीवर दोन गोंडस फुलेही उगवली अर्णव आणि श्रेया सगळं अगदी सुरळीत सुरू असताना अचानक माधुरीला गर्भाशयाच्या कॅन्सरचे निदान झाले आजार वाढलेल्या अवस्थेत होता परिस्थिती पूर्ण बिकट होती माधुरीला स्वतःचे भविष्य आता उमगले होते तिने खूपदा विवेकला ती नसल्यास त्याने लग्न करावे हे सुचवत गेली पण तो त्याच्या निर्णयावर ठाम होता तो माधुरीला कसेही करून जगवेल याच आशेवर तो होता परंतु माधुरीला आता पूर्ण कल्पना आली होती किशोरवयीन असलेल्या तिच्या मुलांची चिंता तिला आता सतावत होती खास करून श्रेयाची बारा तेरा वर्षाच्या श्रेयाला आता खरी आईची गरज होती खूप तुटायचं तिचं मनातून पण काही उपाय नव्हता अखेर माधुरी गेली पोरांच्या विवंचनेतच गेली माधुरी गेली आणि विवेकचा संसार उघडा पडला पण माधुरीने पोरांना इतके उत्तम संस्कार दिले होते की मुली अतिशय संस्कारी आणि स्वयंपूर्ण होती मुळातच शहाने असलेली ती बाळे आल्या प्रसंगाने अजूनच समजदार झाली होती सगळ्यांनी त्याला दुसऱ्या लग्नाविषयी सुचवले पण त्याच्या निर्णयावर तो अगदी ठाम होता माधुरी त्याच्यात पूर्ण भिंदी होती आणि त्या अद्वताचा अपमान करणे त्याला शक्य नव्हते त्या दिवसापासूनच तो पोरांचा आई आणि बाबा दोन्ही झाला होता पण आजची परिस्थिती पाहिल्यावर घरात त्याला श्रेयाला समजून घेणाऱ्या एखाद्या स्त्रीची गरज भासू लागली आणि त्या विचारातच तो झोपी गेला दुसऱ्या दिवशीही तेच विचार त्याला पोखरू लागले त्याच तंद्रीत तो पुन्हा निद्राधीन झाला आज पुन्हा माधुरी त्याच्या स्वप्नात आली अहो ऐकलं का ना आता थोडी आईच्या उभेची गरज आहे तुम्ही असे करा ना उद्याच गावाकडे जा आणि आईबाबांना घेऊन या मला माहिती आहे की तुम्ही म्हणाल की आपण त्यांच्यासाठी स्वतंत्र रूम बांधूनही ते आले नव्हते मागे मग आता येणार का अहो माझे मन सांगते येतील ते तुम्ही जा बघू उद्याच अगदी खळबळून उठला तो किती सहजतेने तिने त्याचा प्रश्न सोडवला ते। होता ना अलीकडे असेच व्हायचे तो विचारांच्या तंद्रीत चिंतेत झोपी जायचा आणि ती त्याच्या स्वप्नात येऊन त्याच्या चिंतेचे निवारण करायची अगदी असेच सगळे चाललेले दुसऱ्या दिवशी रविवार होता सकाळीच त्याने पोरांना गावाकडे जाण्याचा बेत सांगितला मुलीही आजोबा आजीच्या भेटीला आतुर झाली घरी जाताच विवेकने आईला येण्याचे प्रयोजन सांगितले आणि त्या लगेच तयार झाल्या यायला नेहमीच आडेवेडे घेणाऱ्या आईची ही तत्परता बघून त्याला आश्चर्य वाटले त्याच बोलू लागल्या मग अरे काल माधुरी माझ्या स्वप्नात आली आणि बोलली आई कशा हो तुम्ही पोरांना आता गरज आहे हो तुमची खास करून श्रेयाला तरी तुम्ही इथेच तेव्हाच विचार केला की आता तुझ्याकडे जायचं तर तूच आलास बघ तो विचारच करत राहिला माधुरी गेली होती पण तिच्यातील आई मात्र गेली नव्हती ती तिथेच रेंगाळत राहिली होती तिच्या मुलांची काळजी करत नियतीने डाव साधला होता पण ती तिलाही पूर्ण उरली होती विवेकच्या स्वप्नात येऊन त्याच्याशी हितगुज करून ती अजूनही तिच्या मुलांचं हवं नको ते बघत होती नियतीही तिच्यापुढे झुकली होती आता आईबाबा दोघेही आले होते विवेकसोबतच त्यांच्याही मायेची ऊब पोरांना मिळणार होती त्याची बरीचशी चिंता आता मिटली होती आणि मुख्य म्हणजे त्याची माधुरी त्याच्या पोरांची आई होती ना त्यांचं हवं नको ते बघायला त्याच्या स्वप्नात येऊन सांगायला आई मरते पण तिच्यातील आईपण आणि पालकत्व कधीच मरत नसते ते कोणत्या ना कोणत्या रूपात पोरांच्या मत्तेला नेहमीच धावून येत असते कथा आवडल्यास लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद